तोडतोया, भाकर पोरांना ठेवून कांड उसाच चाकतोया. आली जत्रा गावाची, आली जत्रा गावाची, बाप बाजारात जातोया, उधार पाधार कपडे पोरांना घेतोया.
गावची जत्रा आली ना, ओ my बाप, गावची जत्रा आली ना, आमच्या बापाच्या खिशामध्ये पैसे नाहीत बरं का, ते पैसे नाहीत आमच्या बापाच्या खिशामध्ये, पण पोरांना नवीन कपडे घ्यायचे आहेत म्हणून बाप काय करेल माहितीये का, गावामध्ये जाईल, दोन चार लोकांना उसने पैसे मागेल. जत्रा जवळ आली, पोरांना कपडे पाहिजेत म्हणून उसने पैसे दोन चार लोकांकडे आमचा बाप मागेल, आणि ते उसने पैसे घेऊन आमचा बाप आमच्या करता या ठिकाणी कपडे घेईल, स्वतः कधीच काही घेतलं नाही. म्हणून ऐका,
कणीस खवाटी फाटलेलं, कणीस खवाटी फाटलेलं, सदा ठेगाळ जोडलेलं, कणीस खवाटी फाटलेलं, सुई दोऱ्यानं शिवलेलं, माझ्या बापाच्या धोतराला कसं ठेगाळ जोडलेलं. कणीस खवाटी फाटलेलं, कणीस खवाटी फाटलेलं, सुई दोऱ्यानं शिवलेलं, माझ्या बापाच्या धोतराला सदा ठेगाळ पडलेलं.
जत्रा आली, जत्रा
आली जत्रा गावाची, बाप बाजार जातोया, उधार आधार कपडे पोरांना घेतोया. हो जुन्या पाण्यानं बाप यात्रेत फिरतोया, हो जुन्या पाण्यानं बाप यात्रेत फिरतोया, आमच्या भविष्याची चिंता बाप मनात करतोया.
लय बापाचं समर्पण हो आपल्या करता. आणि या जगामध्ये निस्वार्थीपणे प्रेम करणारा नातं कोणतं हो आई? एक म्हणजे आपली आई आणि दुसरं म्हणजे आपला बाप. आणि या असणाऱ्या आई बापानंतर सर्वात जास्त प्रेम आपल्यावरती कोण करत असेल तर या ठिकाणी संत आहेत गड्या. म्हणून ऐका रे, आला हात बाळूमामांच्या दरबारामध्ये, एकदा बाळूमामांच्या चरणावरती मस्तक टेकवा गड्या हो, आणि बाळूमामांना आपलं म्हणा, बाळूमामा तुम्हाला आई बापासारखा जीव लावतील गड्या हो, आणि तुमच्या आयुष्याचा उद्धार होईल. संतांचं कामच आहे जड जीवांचा उद्धार करणं. हे जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या दुसऱ्या चरणात सांगतात.
अवतार
जय हो, जय हो.
अवतार
ऐका, कशा करता अवतार आहे माझ्या बाळूमामांचा? आमचे जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, कशा करता अवतार आहे? अवतार तुम्हा धराया कारण उद्धरया जन जर जेव्हा. मामांनी कधी आपला संसार बघितला नाही, मामांनी कधी आपल्या बायकोला सुद्धा बघितलं नाही गड्या. काय करायचे माहिती का मामा? बकरी वळण्याचं काम करायचे. या भारत देशाच्या वेगवेगळ्या प्रांतामध्ये जाऊन माझ्या मामांनी बकरी वळण्याचं काम केले दादा. परंतु बकरी वळता वळता अनेक माणसांचा उद्धार माझ्या मामांनी केलाय. कोणी म्हणेल अरे बकरी वळून कुठं कोणाच्या आयुष्याचा उद्धार होतो का? कोणी म्हणेल अरे बकरी वळून कुठे कोणाच्या आयुष्याचा उद्धार होतो का? पण माझ्या मामांचा शब्द आहे बरं का, ऐका बसलेली मंडळी, माझ्या मामांचा शब्द आहे गड्या. माझी बकरी ज्या शेतामध्ये चरतील ना, मामांचा शब्द ऐका, माझी बकरी ज्या शेतामध्ये चरतील ना त्या जमिनीचा उद्धार होईल. माझी बकरी ज्या शेतामध्ये चरतील त्या व्यक्तीचा उद्धार होईल. आणि माझी बकरी ज्या गावामध्ये जातील ना त्या गावाचा उद्धार होईल. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
वेगवेगळ्या भारत देशाच्या प्रांतामध्ये जाऊन माझ्या बाळूमामांनी नामाचा प्रचार प्रसार करण्याचं काम केलं आणि सुख वाढवण्याचं काम केलं. संतांचं कामच आहे. महाराज सांगतात, वाढावा या सुख भक्तिभाव आणि पिवळा चार नाम विठोबाचे विठोबा रखुमाई.
हा, फोटो काय? फोटो नाही माझा, व्हिडिओ आहे ना. फोटो नाही मी काढत, टायपिंगचं नाहीच आपलं. तुम्ही केलं केलं ना मग. काढायचे असले तर काढू का? थोडी जागा द्या ना.
फोटो घ्या, फोटो घ्या. हा, चांगला दिसतोय ना? वा वा, आला का व्यवस्थित? प्रिंट काढून द्या मला. ए पोरा, उठा उठा, चला. अरे बाळू मामाच्या दरबारात आपल्याला नाचायचं. या जरा, या. कोण कोण नाचते बघू. चला या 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 या, पुढे या. हा, अरे काय नाचताय?